नमस्कार मंडळी, मी संकेत. तर माझी आई गगनगिरी माझ्याबद्दल एक तिचा एक अनुभव सांगते. सो हा काही रेकॉर्डेड व्हिडिओ नाही आहे, हा असाच मोबाईल एका ठिकाणी पाठीमागे ठेवला होता कॅमेरा अँगल म्हणून, आणि ते मुमेंट थोडंसं मला कॅप्चर करायचं होतं एका रीलसाठी. सो तो मोटिव्ह होता आणि तो मोटिव्ह साधता साधता हा एक चांगला बाईट, चांगला व्हिडिओ मला मिळाला. सो मला हा व्हिडिओ यूट्यूबवर टाकण्यासारखा वाटला, म्हणून मी हा व्हिडिओ अपलोड करतो आहे. सो व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
भाऊ भन्सारे आणि मी जाणार आहे. भन्साऱ्यांची गाडी. मला भाऊ काय बोलले, हे हे माझं तहसीलदारला काम आहे आणि कदमांकडे काम आहे, ते माझं करून ठेव, पुढं जाणे, मग आम्ही येतो. आणि मरणी पाऊस, मरणी पाऊस, मी पूर्ण स्वतः लाल साडी होती, त्याला असा काठ होता टिकल्या टिकल्यांचा, आणि ती साडी मी नेसून गेलेली. आणि मरणी पाऊस, लांजातच मी पूर्ण स्वतः झालेलं. हा, तर इकडे तिकडे तहसीलदारला आणि कदमाच्या इथं जायपर्यंत. आणि नंतर मग भावाने फोन लागला आणि कुठे आहेस तू? तर म्हटलं झालंय माझं काम, म्हटलं मी येते, अमुक अमुक ठिकाणी आम्ही झाडाखाली गाडी उभी केलेली आहे, तू ये. मग मी तिथून गेली तर ह्यांच्या गाडीत एसी आणि मी पाठीमागे बसलेली आहे, दोघे जण पुढे. आणि मग आपले भन्सारी बिन्सारी सांगतात आहेत, संध्याताई आज जो मी हाय 5 फॅक्टऱ्यांचा मालक ह्या माणसामुळे आहे, म्हणजे त्या दिगंबर भाऊमुळे, ह्या माणसामुळे आज मी हाय 5 फॅक्टऱ्यांचा मालक. म्हणजे कोळशाच्या त्याच्या कंपन्या आहेत, फरसान, साक्षी फूड्स म्हणून रत्नागिरीमध्ये बघाय, आणि भन्साऱ्यांचं आहे ते.
भन्सारीच आहे का? भन्सारीच आहे?
आणि केतन म्हणून मोठं असं दुकान आहे किराणाचं, ते पण त्यांचं दुकान आहे. आणि साक्षी फूड म्हणून कंपनी आहे ना फरसाणाची, ती पण त्यांचीच आहे. 5 फॅक्टरी आहेत त्यांच्या. म्हणून आज मी 5 फॅक्टऱ्यांचा मालक आहे ना, तर ह्या माणसामुळे मी झिंगा होतो भरपूर, तर तुम्ही पण काय काळजी करू नका, होईल तुमचे मिस्टर चांगले होतील, असं तो म्हणे.
मध्ये मध्ये श्वास आहे.
असं करता करता त्यांनी ना इथून वणीतून फोन कोणतरी केला, म्हणजे वणीत आश्रम आहे ना, तिथून फोन केलेला की किती जण येत आहे म्हणून, जेवणाची तयारी करायला.
माहित आहे.
मग ते म्हणतात आहेत, बाकी कोण नाही आहे, मी, दिगंबर भाऊ आणि त्यांच्या दुकानात असलेल्या संध्याताई, तिघ जण आम्ही आहे. मग तिथं गेलेलो, ते दुपारची आरती आम्हाला मिळाली आणि मग जेवलेलो आणि निघालो. मग पुढे गेलेलो तर हा बंड्यानी होता. मग तिथे चहा पाणी झाली. चहा पाणी व्हायच्या अगोदर आम्ही दर्शन घ्यायला गेलेलो.
काय रात्रीच्या नेलं
कुठे ठेवलंय तुम्ही?
मला काय माहिती.
थांब जरा, नंतर मग येतो. तर जायचे तो तरी पण तिकडून ना इकडून तिकडून तो धो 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 पाणी व्हावं, पाऊस तर भरपूर. मी मनातल्या मनात तिथं म्हणजे म्हसोबाच्या इथं गेली गाडी भन्साऱ्यांची, आणि मनातल्या मनात मी म्हणते, महाराज थंडी तर भरपूर लागली आहे, पाऊस जरा कमी झाला असता तर बरं झालं असतं. हा, क्षणात पाऊस कमी, क्षणात. जेव्हा तो पण आम्ही तिघं पण गाडीतच बसलेलो होतो आणि पाऊस कमी झाला त्याच्यानंतर आम्ही गाडीतून बाहेर पडलेलो आणि पायथ्याला चढून मग आतमध्ये गेलेलो मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेलेलो होतो तर तिथे मग बापू महाराज होते आणि त्यांनी चौकशी वगैरे ते भाऊ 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 भन्सारी बोलत होते. आणि मग म्हणतात दर्शन, मग इथं तिथं आम्ही दर्शन घेतलेलं सगळ्या फोटो बिटोंचा, मूर्त्यांचा. आणि गुहा आहे ना तिथं तिथं शक्यतो कोणाला दर्शन मिळत नाही. महाराज जिथं तपश्चर्याला बसायचे त्या गुहेचं दर्शन मिळत नाही कोणाला. तर काय बुद्धी झाली ती त्या दिवशी बापू महाराजांनी गुहेचं दार उघडला नाही आणि म्हणतात इथं पण घ्या दर्शन म्हणून. तर ते तिथं काय बोलले नाही भन्सारीने, दिगंबर भाऊनी तिथं काय बोलले नाही. मग तिथून आम्ही दर्शन घेतलेलं आणि मग चहा वगैरे घेतलेला, चहा बिस्किट घेतलेला. जेवणाचा आग्रह करत होते, तर म्हणाले ना आम्ही ओणीतून जेवून आलेलो. मग घेतलेलं तिथून आणि खाली पायथ्याला उतरतो आहे तेवढ्यात मी पुढं पाठीमागून भाऊ त्याच्या पाठीमागून भन्सारी. भन्सारी म्हणतात आहेत, भाऊ म्हणतात संध्याताईंना लय भाग्यवान आहे, त्यांच्यामुळे आज आम्हाला गुहेचं दर्शन झालं. आज मी 25 वर्ष मी महाराजांची सेवा करतोय. तो माणूस 20 ते 25 हजाराचा जिन्नस घेऊन जातो तिथं. हा आले गेले हे असतात ना भक्त, त्यांना जेवण बिवण नाश्ता बिस्टा काय बाय लागतं ना, बेसन पिठाच्या पिशव्या 25-25 किलोच्या, असं 20 ते 25 हजाराचा जिन्नस खेपला तो घेऊन जातो. तर म्हणाला मी आज 25 वर्ष सेवा करतोय पण मला कधी महाराजांच्या गुहेचं दर्शन मिळालं नाही, तर आज ह्यांच्या पायगुणाने म्हणतात मला दर्शन मिळालं. भाऊ म्हणतात होय मला पण लवकर सांगितलं मिळालं नव्हतं, पण महाराज जिवंत असताना मला मिळालं होतं त्या गुहेचं, तिथपासून नाही म्हणाले मिळालं होतं. तेव्हा दोनदा मी गेलो महाराजांच्या इथे.
असं लोखंडी आहे शिगा, म्हणजे ह्याच्या जाल्या कशा असतात तसे, आणि आतमध्ये बसलेले असतात महाराज. आणि मग असं कोण यायचं तर होम पेटवतात आणि ते होमाजवळ आणतात त्यांना.
म्हणून मी हे करते. मला माहिती पडलं ना पांडुरंग गाड्याच्या इथं ह्या उत्सव साजरा करतात दत्त जयंतीचा, तर तिथं दुकानात माहिती पडल्यापासून मी तिथंच जाते त्या उत्सवाला. तर यंदा कसं झालं, रंजा पण आलेलं त्या दिवशी, त्यांची निघायची घाय आणि म्हटलं आता काय 10:45ची गाडी मला मिळणार नाही, मग काय दुपारी 2च्या गाडीत जाऊन काय उपयोग आहे, होमाला बसायला भेटत नाही ना. होमाला बसलं ना की असं मोठं ते कुंड आहे आणि त्याच्यात हे असतं 108 वेळा ओम चैतन्य गगनगिरी नाथाय नमः ना, त्याच्या ते बघ पत्रावळी असतात त्या तशा पद्धतीत ताटल्या देतात, म्हणजे जवळ बसतात ना ह्याच्यात ते असतं एवढं एवढं, त्याच्यात तिळ्या काळ्या तिळ्या असं सगळं ते मिक्स असतं. ते मंत्र म्हटल्याच्या नंतर जे जवळ असतात ते होमात टाकतात आणि जे नाही आहेत ना जवळ पाठीमागं आहेत मग ते तिथनं काढून त्या मंत्र म्हणायचा आणि साईडला ठेवायचं. पूर्ण 108 वेळा मंत्र झाला की मग ते उठून होमात अर्पण करायचं. अशी पद्धत जिथं गडावर आहे ना तशी तिथं साजरी करतात ते. आणि जेवण आरती बिरती असं. तर यंदा पण नाही आणि गेल्या वर्षी पण नाही जायला मिळालं.